आज आम्ही जाणार आहोत आमच्या मैत्रिणी.
मित्रांनो, आमच्या शाळेतल्या मैत्रिणीचं एक लग्न आहे, त्या लग्नासाठी आम्ही जातोय. तर चला.
त्या गाडीने आता ही ठाण्याला जाणार आहे गाडी.
हे बघा मित्रांनो, आम्हाला शाळेतले मित्र भेटले इथे.
तेव्हा मित्रांनो, आम्ही गिफ्ट घेतलंय, लग्न गिफ्ट. बघा मित्रांनो, हा हॉल आहे आमच्या मैत्रिणीच्या लग्नाचा. हे आपली शाळेचे सगळे गँग आहे, सगळे निवांत बसलेत. हे बघा मित्रांनो, जेवायला वेळेला बसलोय आम्ही, चांगल्या प्रकारचे जेवण आहे. So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. आज आम्ही जाणार आहोत आमच्या मैत्रिणी स्कूल शाळेची मैत्रीण आहे, तिच्या लग्न लग्न आहे आज, तर त्या लग्नासाठी आम्ही जाणार आहोत. ठाण्याहून एक स्टेशन आहे दिघा स्टेशन, तर तिकडेच आम्ही जाणार आहोत. हे बघा आमचे शाळेचे मित्र पण आहे, तुम्हाला दाखवतो. अजय पाटील, हे बघा अजय पाटील आहे आणि आपले राहुल कांबळे, हे बघा, आणि अजून बरेच मित्र येणार आहेत तिकडे. तर चला आपण जाऊया. आता आम्ही वाशी स्टेशनला आहे, ते बघा स्टेशन दाखवतो तुम्हाला. चला आता बघा ही गाडी आली आहे, त्या गाडीने आता ही ठाण्याला जाणार आहे गाडी. तर ठाण्याचं एक पहिलं स्टेशन आहे, एक दिघा स्टेशन, आनंद दिघे साहेब त्यांच्या नावावर स्टेशन आहे. तर चला आपण निघूया. चलो चलो,
गाडी इथं आली आहे आणि गाडी सुनील चालवणार आहे आणि किन्नर हा आहे अजय पाटील. आणि गाडीमध्ये पण पडली, पेट्रोल पेट्रोल नसलं तर मी धक्का मारतो.
आम्ही दोघं, आम्ही तिघं गाडीमध्ये ड्रायव्हर आम्ही.
आम्ही तिघं गाडीला धक्का पण मारतो.
हां हां आणि टायर टायर पंक्चर झाला तर आम्ही गॅरेजमधून आणतो.
आणि
तर चला,
चला
हे बघा ट्रेनमध्ये बसलोय आम्ही तिघं.
बसलेलो आम्ही आम्ही आता निघालो आहे.
आजा बघतोय मोबाईलमध्ये ट्रेन काय चालू झाली आहे बघा.
ट्रेन चालू झाली आहे. आता लवकरच आम्ही एक फोर्टी फाय मिनिट्समध्ये आम्ही
ही मुंबईची लाईफ लाईन आहे, मुंबई लोकल आहे ना.
हा मुंबई के बिना हो.
जोरात जोरात आवाज गेला पाहिजे. हे बघा मित्रांनो, आम्ही दिघा स्टेशनला पोहोचलो. हे बघा ही गाडीने ही गाडी आता चालली ठाण्याला. दिघा स्टेशन हा तुम्हाला दाखवतो. दिघा नवीन स्टेशन आहे, आता झालेलं आहे. आता आम्ही जाणार आहोत. बघा आमचे कांबळे साहेब.
हाय गाईस, हाय मित्रांनो, आम्ही आता दिघा स्टेशनला पोहोचलो आहे. इथून आम्ही पकडणार आहे दिघाची ट्रेन आणि दिघाची ट्रेन ना,
दिव दिव्याची नाही, आता आम्ही गाडी बिडी पकडून जाणार आहे.
सॉरी सॉरी
अजून मित्र येणार आहे आमचे. तर चला आता अजून मित्र येणार आहे आमचे, बाकी आहेत मित्र. हे बघा आपला अजय पाटील, तेच म्हणलं दिव्याची. तर चला अजून मित्र येणार ते दाखवतो मला. तर चलो, होत असते ते, हा माहिती नव्हता, होत असते.
सॉरी गाईज, मिस्टेक झाली मित्रांनो माझ्याकडून, क्योंकि खूप दिवसांनी आलो. पहिलं मी प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला करायचो तर माझं रोजचं रुटीन असायचं, पण आता गव्हर्नमेंटनी गव्हर्नमेंटनी भर रक्कम दिल्याने आता आता लोकेशन पण विचारायला लागलोय मी, असं असं झालंय.
बरोबर आहे. हे बघा, नवीन स्टेशन आहे. होत असे चुकी प्रत्येकाकडून. नवीन स्टेशन, आम्ही पण नवीन लोक, नवीन म्हणजे जुनेच लोक आहेत. पहिल्यांदाच आम्ही या स्टेशनला उतरलोय. आम्ही कधी या स्टेशनवर म्हणजे यायची वेळच नाही आली.
यायचो मी.
सहा वेळ महिन्यापूर्वीच बनलाय.
मी यायचो, माझा रोजचा रुटीन इथलाच होता दिघा स्टेशनचा. हा स्टेशन बनलेला नव्हता, तोडफोड केली होती स्टेशनची आणि याला बनवत होत.
तोडफोड म्हणजे काम चालू होतं.
हा, तर आता हा दिघा स्टेशन असा एकदम टकटकीत बनवलंय की हा तसं बनवलंय.
हा हा
आमचे आजे भाऊ बोलले की मोनोचा स्टेशन आहे तसं बनवलंय. हा, कारण खरंच खूप चांगलं बनवलंय दिघा स्टेशन, म्हणून आम्हाला ओळखायला नाही आलं.
हे बघा, ब्रिजवर बनवलंय बघा, जे मेट्रो बेट्रोचे
मला वाटलं की दिवाची ट्रेन इथून भेटणार, पण बाय मिस्टेक झाली माझ्याकडून.
जे आपलं हे असतं ना मेट्रो बुलेटचं ट्रेन, बुलेटचं नाही मेट्रोचं मोनोचं स्टेशन असतं ना, तसं स्टेशन बनवलंय वरती आहे. तर चला आता आपले मित्र आले असतील खाली, त्यांना भेटू. खाली म्हणजे वरती स्टेशन आहे, आम्ही खाली चाललो आता. चलो. हे बघा मित्रांनो, स्टेशन किती भारी बनवलं, खूप छान आहे. बोगदा वगैरे एकदम छान बनवला आहे. तर चला आता बघू वेस्टला जायचं का ईस्टला.
हे बघा मित्रांनो, आम्हाला इथे शाळेचे मित्र भेटले, गाडीवर आलेत. चला आता आम्ही जातोय.
बघा मित्रांनो, हा हॉल आहे आमच्या मैत्रिणीच्या लग्नाचा.
हाय गाईज, आम्ही आलोय आज लग्नाला. बघा तुम्ही बघू शकता. आणि आमचा एक ऋतिक नाव आहे, पण आम्ही त्याला टिकटिक बोलवतो.
हे बघा मित्रांनो, लग्नाचा हॉल. आली भरपूर जनता आली. दिसला दिसलाच झाले. करने दो मेरे को, मेरा मैं काम कर रहा हूँ. बोले माझ्या अंगावर टाकायला लागला. अरे रोहित आहे नाही, रोहित रोहितला फोन कर.
हे बघा मित्रांनो, आम्ही आता लग्न बिग्न झालंय आमचं आमचं म्हणजे कावेरीचं आणि तिच्या नवऱ्याचं. हे बघा, हे बाकीचे मित्र मित्र बसलेत. हे भोल्या तोंड लपवतोय. ए ए, तोंड दाखवा इकडे. अरे घेतलं.
ये नंबर वन यारी है, मेरा यार नंबर वन यारी है, ये नंबर वन यारी है। तू जो रूठा तो कौन हंसेगा? लोगों को आते हैं दो नजर हम मगर, तू चुप है तो ये डर लगता है। वो जुदा या खफा है खुदा है दुआ, तू ही वजह।
हे बघा मित्रांनो, आम्ही एक गिफ्ट घेतलंय, लग्न गिफ्ट. आता याला पॅकिंग वगैरे करणार काका हे. आम्ही सगळे संगती चालू आहेत, सगळे साप आहेत. हा, तुला ब्लर करा.
हे बघा मित्रांनो, गिफ्ट आमचं पॅकिंग करणं चालू आहे. बाबासाहेबांचा फोटो आणि तथागत भगवान गौतम बुद्धाचा फोटो घेतलेला आहे. तर चला आता पॅकिंग होणार लवकर लवकरच आम्ही जाऊ लग्न मंड लग्न मंडपात. चला.
हे आपली शाळेचे सगळे गँग आहे, सगळे निवांत बसलेत. हे बघा, हे तोंडात बोट घातलंय. ब्लर नाही. आता येईल नवरी काही वेळातून, आम्ही फोटो बिटो काढणार की असं दिख रहा है ना.
हे बघा मित्रांनो, नवरदेव आणि नवरीची एंट्री झालेली आहे. खूप म्हणजे खूप सुंदर दिसत आहेत बघा दोघं पण. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आता आमच्या मित्रांचा फोटोग्राफ बघा आता. चला.
हे बघा मित्रांनो, जेवायला वेळेला बसलोय आम्ही. चांगल्या प्रकारचे जेवण आहे. मी आणि कांबळे साहेब, आम्ही दोघं तुम्हाला जास्त.
जेवण चालू झालं, या जेवायला लग्नाचं जेवण जेवतोय आम्ही खूप वर्षानंतर. कोणाच्या लग्नाला गेलोय.
<laughs> हे बघा, तिकडे ते दोघं बसलेत. हे बघा, खावा हे आहे का यांना काय लाजा गिजा आहे का? सोडून बसलेत. हा, तोंड लपवायला लागलेत. चला, आता जेवण सुरू करूया. चला. आईस्क्रीम वगैरे सगळं, पाणी वगैरे, सोडा. आता बरोबर.
बाबा एक मिनिट.
सो फायनली गायज, आम्ही लग्न बिग्न सगळं तयारी म्हणजे लग्न बिग्न सगळं करून आलो आहेत कावेरीचं, आमच्या शाळेतल्या मैत्रिणीचं. तर आता आम्ही सगळे निघालो जेवण बिवून सगळं. तुम्ही बघितलं किती छान लग्न झालं, खूप म्हणजे खूप छान. आम्ही शेवटी पोहोच पोहो- आम्ही शेवटी पोहोचलो. आम्ही पावसाच्या पाच मिनिटात नंतरच लग्न झालं. बरं झालं लवकर आलो आम्ही. तर कसं झालं, काय झालं ब्लॉग नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल तर नक्की.
मस्त झालं लग्न, खूप अतिशय सुंदर
हां,
आणि
झालं लग्न.
खूप छान पद्धतीने त्यांनी सेवा सुविधा केली होती.
आम्ही जे लहानपणाचे मित्र आहेत ना, आजच भेटलो.
ते सगळे भेटलो, खूप एन्जॉय केला.
जेव्हा आपण शाळा सोडली ना, तसं आज एकत्र भेटलो, जास्त उशीर बोललो पण
खूप छान वाटलं.
हम्म.
जरा बरं वाटलं.
आणि आता निघतोय.
पहिलेपासून तर आठवीपर्यंत आम्ही कोणीच भेटलो नव्हतो, तर आज सगळे भेटलो.
येस,
सगळ्यात चांगलं पण वाटलं. मैत्रिणीचं लग्न होतं, बरेच जण भेटले.
ह्या भावामुळे सगळं झालं.
तर
सुनील भाऊ आमचा एकच वादा, सुनील दादा.
तर चला, कसं वाटलं, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.